नमस्कार मंडळी, मी तृषा आपणा सर्वांचं आपल्या Bhau & Trusha with Jigyasa या यूट्यूबच्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते.
मंडळी, सकाळची वेळ आहे आणि इथं समोर बघा, आत्ती म्हणजे भाऊची चुलती घराचं काम काय काय चालू आहे हे बघण्यासाठी, देखरेख करण्यासाठी आलेली आहे. जिज्ञा मोबाईलमध्ये बिझी आहे, तर त्याचबरोबर भाऊ थोड्याशा कामातून विश्रांती घेत आहे. मंडळी, हा आपला खूप जुना व्हिडिओ आहे. घराचं बांधकाम जवळपास फेब्रुवारी मार्च महिन्यातील काहीतरी हे बांधकाम असावं. तर मंडळी, खूप दिवस झाले आपले व्हिडिओ आले नाहीत.
ए पोरी, ए ए तुला भीती आहे का नाही? तिकडे टाकाय सांगितलंय बा हर्षद, ते बघ त्या कडाला टाकाय सांगितलं. त्या कडाच ना टाकाय सांगितलंय ब. ते बघ ती कुठल्या बुट्टीत ठेवाय गेली ब दीदी. त्या कडाच ना टाकाय सांगितलं, इकडं लई टाकू नको, जरासं तिकडे टाक. हा टाक.
किती अण्णा?
सहा एका कडन अशा सहा लावीत घ्या सांगितल्यात. त्या बुट्टीत जायचं नाही ना.
घराचं दोन होते, दोन माणसाचं दोन ढोई आणि तेवढी तेवढं माणसाचं दोन.
ती बुट्टी वडा, ती बुट्टी त्या त्या बुट्टीत मुळ जाते, मुळ्यांच्या बुट्टीत खडे हे जाईल बुरम.
हा कुठली?
माकडा पडशील. जाईत नाही आता मातीत.
आपण जे काही घर बांधणार आहोत ते लोड बेअरिंगमध्ये बांधणार आहोत, कॉलममध्ये नाही. तर घराचं जे काही फाउंडेशनचं बांधकाम असेल ते इथं पूर्ण झालेलं आहे. सगळीकडे बुरम टाकलेला आहे बघा.
कशी गेलीस दीदी तू कुठनं?
मम्मी.
हां.
मम्मी.
हो.
इथं पाहिजे, इथं पाहिजे, इथं पाहिजे, इथं पाहिजे.
बरं बरं.
वालू ला पाहिजे इथे.
येईल.
इथं पाहिजे.
येईल मला पाय द्या.
ये.
मला हात देशील?
ये, हा देते नाही आपण.
हां.
ये ये पाठे हे.
पडाय व्हायलाय, चला.
नाही.
तर मंडळी, या व्हिडिओमध्ये मी थोडे थोडे व्हिडिओ ॲड केलेले आहेत. कधीचे व्हिडिओ शूट केलेला आहे, कसे आहेत काय माहिती नाही. खूप दिवस झालं हे व्हिडिओ माझ्याकडं होते. तर सकाळची वेळ आहे बघा आणि आपलं जे काही नेहमीचं रुटीन चालू होतं शेणी थापटायचं, तर ते पण त्याचबरोबर चालू आहे. कसा वेळ भेटेल तसा मी म्हणजे त्या दिवसभरामध्ये शेणी थापटत असते. तर बघा, इथं भरपूर प्रमाणात भाऊनं शेण आणून टाकलेलं आहे. कधी कधी वेळ नाही भेटला तर 2-3 दिवसाचा अक्षरशः एकत्र शेण गोळा करून सुद्धा मी थापटत होते. थापटत होते असं म्हणत आहे कारण की मंडळी, आता तुम्हाला सांगायचं म्हणजे आम्ही नवीन घरामध्ये राहायला आलेलो आहे, वास्तुशांती झालेली आहे. पाहुणे मंडळी जे आहेत, जे म्हणजे खूप जवळचे आहेत, त्या लोकांना माहिती आहे की घराची वास्तुशांती झालेली आहे. तर खूप जी लोकं आहेत त्यांना माहिती नाही आहे की आपले म्हणजे व्हिडिओ वेळचेवर येत नसल्यामुळं त्यांना काही अपडेट नाही. तर मला वास्तुशांतीचा व्हिडिओ डायरेक्ट टाकायचा नव्हता, तर त्याच्या आधी जे काही मी व्हिडिओ बनवले ते तुमच्यासोबत शेअर करायचे होते. पण झालं असं की घराच्या धावपळीमध्ये किंवा घरामध्ये घर कामावरती जे काही मिस्त्री होते त्या लोकांचं जेवण, नाश्ता, चहा पाणी, पुन्हा घरावरती जाऊन थोडंफार काम करावं लागायचं.
आज म्हणजे काल म्हटलं पाऊस धरतोय वाटतंय. पाऊस धरला तर मग आणि रगाडलं म्हणलं पुढे भिजलं की काय चालणार नाही हो.
त्याचबरोबर जे काही मी याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये पण म्हटलं होतं की थोडंफार कपडे विक्रीसाठी ठेवले होते, तर त्याच्यामध्ये पण बायका जे काही ब्लाऊज पीस असतील ते घेऊन माझ्याकडं शिवायला टाकायच्या, त्यामुळं अजूनच काम वाढलं आणि या सगळ्या धावपळीमध्ये वेळ व्हिडिओसाठी देता आला नाही. मग थोडं म्हणजे खूपच हेक्टिक झालं सगळं आणि जिग्याचं पण दमवणं, शेतातली कामं, या सर्वांच्यामुळं व्हिडिओकडं खूप दुर्लक्ष झालं. पण मला व्हिडिओ जो काही वास्तुशांतीचा होता तो डायरेक्ट टाकायचा नव्हता आणि यामुळेच म्हणजे घराचे बांधकामाचे जे टप्प्याटप्प्याचे व्हिडिओ माझ्याकडे आहेत ते एक 2-4च व्हिडिओ होतील. जे काही जेवढे काही व्हिडिओ होतील ते तुमच्यासोबत मी तेवढे शेअर करणार.
एक नंबर खड्डा होता
तोंड बघू, तोंडाला लाल भडक काय लागलंय.
आपलं या ठिकाणी संपूर्ण घराचं जे काही फाउंडेशनमध्ये जे काही बांधकाम होतं ते म्हणजे बऱ्यापैकी सगळं पूर्ण झालेलं आहे. तर त्याच्यानंतर मोठे मोठे दगड म्हणजे बुरम टाकून ते जमीन धुमसण्याचं जे काही मशीन असतं त्यांना हे धुमसून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर याच्यावरती पुन्हा पाणी मारण्यात आलेलं आहे बघा. तर मंडळी, काही जणांना असा प्रश्न पडला असेल की आता इतके दिवसांनी मग का हे बांधकामाचे व्हिडिओ टाकत आहेस? तर व्हिडिओ टाकण्याचं खूप सारी कारणं आहेत. त्याच्यामधलं एक कारण म्हणजे मंडळी, जेव्हा वास्तुशांतीला खूप सारे पाहुणे मंडळी आलेत, खूप सारी लोकं आलीत, तेव्हा आवर्जून विचारत होते की व्हिडिओ का तुम्ही बंद केलेत, काय झालं चॅनेलचं, काय झालं, काय व्हिडिओ बंद केलेत? तर सर्वांना म्हणजे मी सांगितलं की असा असं प्रॉब्लेम झाला, व्हिडिओ टाकायला वेळ भेटत नव्हता, त्यामुळेच व्हिडिओ टाकले नाहीत, बाकी काही कारण नाही. जसा वेळ भेटेल तसा मी हळूहळू व्हिडिओ टाकेन.
मी पाईप.
मी खूप सारे व्हिडिओ बनवलेले आहेत आपल्या घराचे. आणि डायरेक्ट जे काय आमचं तयार झालेलं पूर्ण जे घर आहे, म्हणजे आपला जो वास्तुशांतीचा व्हिडिओ जो तुम्ही बघाल तो बघण्यापूर्वी जे काही आम्ही कष्ट घेतलेले आहेत, म्हणजे संपूर्ण घर हे कशा पद्धतीनं बांधलं गेलं, हे व्हिडिओ तुमच्यासोबत मला शेअर करायचे होते.
आता दिसतंय बघ जबरदस्त. तर
त्यामुळेच मी आतापर्यंत म्हणजे वास्तुशांतीचा व्हिडिओ टाकला नाही. तर आतासुद्धा खूप म्हणजे शेतातली कामं वगैरे चालू आहेत. तर तुम्ही मंडळी म्हणत असाल की तू तर शेताकडे जात नाहीस, मग शेतातली कामं शेतातली कामं असं नेहमी का म्हणतेस?
तर मंडळी, जेव्हा शेतामध्ये माणसं असतात त्यावेळी शेतात
तर काम असतं, त्याच्या पलीकडं घरात काम असतं, हे गावाकडच्याच मंडळींना माहिती आहे.
मंडळी, दुपारचे 1:30 वाजलेले आहेत आणि आता सगळीकडं पाणी मारून झालेलं आहे आणि आता मी चाललो आहे घरी. तर जिके आहे घरामध्ये. चला तर मग आता जाऊया. ऊन आहे भरपूर आणि पाणी मारलं आहे, पण पाऊस येतोय का काय माहीत नाही. पाणी मारले म्हटल्यावर पाऊस येणार. पाणी मारले नसतं तर पाऊस कदाचित आला नसता. चला मग घरी जाऊया. आधी घरात गेल्यावरती पाणी पिणार. उन्हामुळं खूप तहान लागले. कोट्यापर्यंत आलेलो आहे बघा आणि कशी जनावरं बसल्यात बघा, शांत बसल्यात. हे बघू शकताय, हे बघा, ऊनच आहे असलं भरपूर.
तर मंडळी, मिस्त्री लोकांचं जेवण देण्यासाठी चुलीवरती भाकरी करायला लागायच्या, त्यामुळं चुलीजवळची साफसफाई पण केलेली आहे. आणि त्यासोबतच जो काही हा सकल भाग होता, भाकरी करायला बसलं की परात जी काही आपली भाकरीची परात असेल ती नीट बसत नव्हती, त्यामुळंच मी मुद्दामहून हा सगळा चुलीजवळचा भाग मातीनं सगळा सारवलेला आहे. म्हणजे उंच भाग एका लेवलमध्ये करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हळूहळू हे सारवल्यानंतर व्यवस्थित होऊन जाईल सगळं.
तर मंडळी, आजूबाजूला बघू शकता, हे आपलं नेहमीचंच उंदरं आणि घुशींचा सगळा ताप आहे.
वातावरण लय झालंय आता ह्या, मला वाटतं 100% भिजणार. परतायला म्हणजे परताय जमा लागला तर एवढ्या काय वाळाय नाही, त्यामुळं गोळा करायचा काय चान्सच नाही. मग पाऊस आला तर भिजणार, मेहनत फुकट जाणार सगळं.
मस्त झालंय.
मस्त आलंय.
होय, पूर्ण प्लेन आता जरा मस्त वाटायला लागलंय. एंट्री कुठं आहे?
इथनं एंट्री, इथून एंट्री, असा हॉल असणार आहे, इथून जायचं आणि त्या सगळ्याकडे जे आहेत त्या रूम आहे, तिकडे पुढं आहे ते किचन.
अच्छा.
घुगऱ्या खायला या सगळ्या शिळ्या घुगऱ्या आहेत.
नमस्कार, Bhau & Trusha with Jigyasa या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहोत मावशीच्या नवीन म्हणजे राईत, मावशी आमची नवीन घर बांधताय तिथं आज आलेलो आहोत. तर आज मावशी काय काय काम करते ते मी आज दाखवणार आहे. इतर वेळी काय काय तिचा म्हणजे कॅमेरा धरायला कोण नसतं, ह्यावेळी मी आले आणि ते दाखवणार आहे. तर
एवढ्या जवळ नाही, लय लांब नाही, लय लांब नाही, जवळच लावते ते फुटतंय.
आणि अण्णा आलेले आहेत, अण्णा जिग्याला घेऊन आलेले आहेत. जिग्या काय आता काय आणलंय? ज्यूस. आता मला पण ज्यूस पाहिजे आहे आणि मी सगळा घेणार आहे. दे लवकर.
मी
जिग्या खूप आगाव झालेली आहे.
आगाव झालेली आहे, ऑलरेडीच आगाव आहे.
जाऊन
100 रुपये तरी कमीत कमी तरी ती 50 रुपये घे, सगळं खायलाच देते.
इकडं बांधणार आणि तळात
उघडना.
सिमेंटच्या हातानं उघडू काय काय ताकद नाही.
आता मी मगाशीच साखरपुड्यासनं जाऊन आलोय. आता मला कळालंय जिग्या कशी आहे ते.
का मावशी सांगते ते खोटं सगळ्यासनी वाटत होतं ना सारखं जिग्याचं म्हणजे काय.
डोसा ठेवली.
बाबाकडे दे, मला फुटून आले. भाऊ फोडते, भाऊ फोड.
थांब मी पडतो.
सगळीजण मला म्हणायचे की जिग्याची कारण देते, जिग्या लय वांड आहे म्हणून सगळी. तिची मावशी तर म्हणते जिग्याची मी आबरू घालवतोय, वांड आहे वांड आहे म्हणून सगळ्यांनी सांगून. तर मावशीला पण तिच्या आणि तिच्या दीदीला पण आज समजले की जिग्या कशी आहे. इकडं जा. धर मला
ना.
भाऊ जरा हे फोड. थांब की बाबा फोडून देऊ दे. मग चालू बंद करा काय जास्त हे होत नाही, लई कॅमेरा हलवायचा नाही, जास्त स्पेस नाही.
मला एक घे.
काढ काढ घे लांब दे.
एकच बांधणार का दोन बांधणार?
काय दोन बांधणार, खाली एक बांधणार.
तर शेड आपलं शेडमध्ये काय शेडचा रिनोव्हेशन जीर्णोद्धार करायचा चालू आहे, कारण की शेड आपलं पहिल्यांदा जे बांधलं ते चुकीचं बांधलेलं.
थांबा काय.
तर या साईडनं पॅक पाहिजे होतं, कारण की या बाजूनं ऊन येतंय आणि आता पावसाचे वळवाच्या पावसाचे दिवस चालू झालेत, त्यामुळे आता या साईडनं पॅक करणार, कारण की आपल्याला लागणाऱ्या ज्या सिमेंटच्या पिशव्या आहेत, सिमेंटच्या बॅगा त्या नवीन आणायच्या आहेत, तर त्या व्यवस्थितरित्या ठेवायला पाहिजेत, कारण की वळवाच्या पावसाने आजूबाजूला सुद्धा सगळं पाणी आतमध्ये जाऊ शकतंय.
वरती घे त्याला बांधाय गावला असते वरती तर ह्यालाच बांधाय.
त्यामुळं त्या साईडनं आता तरटी बांधून घेणार आणि इकडच्या बाजूनं सिमेंट आतमध्ये ठेवणार.
एक सारखं
तर कशा पद्धतीनं ठेवणार बघा,
त्या मी म्हणतो का पिशवी टाकूया आमच्या परशा का तेवढा पुरवायचं नाही.
लावला खाली बाबा.
वर वर वर
त्याच्यावर लाव म्हणजे बसते जाम,
वर वर तुझ्या वर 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 वर
इकडं ह्याच्या बरोबर बसते. तिकडं आडवा लागत असला तर कापलेला बरं,
चांगलं लागत नाही, भान वाटते डोळ्याला.
तोडूया बघ.
हे तोडला की
आडवा लागला असला तर तोडाय पाहिजे.
लता नाही लांबट गाठी.
दोन्ही घे आहे.
हो
आता ज्यूस पिते 10 रुपयाला काय
बेमन गोळी का तुम्हाला
रुबाब म्हणजे पोरगी कुणाची, भाऊ पाटलाची पोरगी शोभाय नको, आपण डोक्यावर चढवून ठेवले.
रवा रवा वर्गाचा खायला मिळाला नाही रवा ते कोणाच नाही.
तुला माझ्याकडे घेतली नाही माहिती कोयता देऊ दे
अनेक अनेक पाहिजे तोडा. इथं तिकडनं
हा कोयता आणून ठेवलं मी ना. मग कोचून काढल्या बी मी सांगितलं नाही.
तुझ्या पाणी मार की तोपर्यंत
बोत जरा ज्यादा वड या उंचीचा.
बोध वडलाय माप माप वडला.
हा
हे ह्यो जरासं तिथं वडूया जरासा माती हे करून
सिमेंटाला थोडं काय लागून असं बघ का फळ्या बळ्या आण, नाही तर मग त्या परश्या आमच्या पुरवणार पाठीमागं परश्या होत्या.
वर्ष नाही ते दांडक आपल्याला आणूया की चिरा आणून ठेवूया. दांड टाकून त्याच्यावर हे ताळटी आतरून त्याच्यावर सिमेंट
हा आता ती राहून दे सिमेंट थोडं कडं बडं
सिमेंट इकडे मध्येच ठेवूया.
तिथं तर ते बांधून तिकडं बी आम्ही घातलं तर ते आमच्या उन्हात कुठं खेळलं झालं.
एवढ्या वेळा रोज मी पाणी मारतोय, खरं आज आयुष्यमुळे दिसलो. आणि रोज भाऊला जर लई विनवण्या करून की नाही सांगायला लागलं की पाणी मारतेला माझं जर असा व्हिडिओ कर म्हटलं की नाही, एक तर फोनमध्ये स्पेस नसणार किंवा फोन कुणाच तर येणार किंवा ते त्याला वेळ नसणार, काय ना काहीतरी होणार 100%.
बाबू.
काय ग करतेस? आई आई मारते नको मला.
आत्तीला दाखव, आत्ती आमच्या व्हिडिओ सारखी असते.
आता काट काढली.
काटकं घेऊन आले.
करतेस काय?
होय काय केला का
गदाळाची साठ साठ साठले पासा भरा घातो कवसावर गावाला गावाला तशी घेतो.
बंद करायची.
मुळ्याची पिशवी कुठं आहे? कुठं
मला तिथं पीळ पडलाय तो काढ,
कुठला?
सरळ कर पाईप.
कुठल्या?
ती बघ तिथं पीळ पडलाय तो बाबू, तो बघ.
कुठं?
तो कोण सोन्या वाकडी झाली पाईप, सरळ कर.
एकदम असं शांत वातावरण आहे इकडं.
मग तू राह येणार ना इकडं.
होय, मी राहायला येणार की.
अगं पाईप नीट कर, थांबा.
इकडनं खालती झऱ्याला रोड गेलाय आणि इकडं पूर्ण अशी झाडे आहे, मस्त वाटायला लागले पूर्ण.
तुझं जेवण त्यानंच केलं ना. माणसं का लोक का थोडी का बाई?
बाजू अशी कधी बाजू
तिकडं ह्या साईडला
कशाला?
हम्म.
कसं नाही, ही बाजू ही बाजू इकडनं वडावं.
घुसाय ना, घुसाय ना, घुसाय ना.
एकसारखं कंटिन्यू चालूच ठेवू नकोस काय, स्पेस घेत नाही.
हां.
तुझ्या आंबल्या बघ उघड्या परमार्थात बघ, वाळलेल्या नाही, वाळल्या सगळ्या. हो, वाटत नाही वाळलेल्या.
केवढं सिमेंट आहे बघ त्याच्यात, आता खाली पडल्यावर दिसेल नाही म्हणत की नाही.
आणि बाई घालता अंगावर चटणीवर द्या पाहिजे मग. तुझं तू का तुझ्या
अशी रुंदी जात आहे का तीच जात आहे?
तेवढ्याच चारी कोण्या नाही.
धार घालू का लगेच? का?
ए, काय करायलास? काय करायलास ते? काय करायलास?
होय, माते तुझी.
सॉरी ती ग घर बंगला राहाय नको तिला.
हा.
होता का फोपा उडवा काका.
हे आणलेलं की नाही मशीन, म्हणजे सगळ्या गोष्टींचा जसा चांगला वापर आहे तसा वाईट सुद्धा बघ. हे बघ, हे सगळे नातर आहेत, हे कोपरं आहेत बघ, हे सगळं उडाल्यात त्यांना त्या मशीनमुळं. म्हणजे सपाट केलं पण त्याचबरोबर हो दुष्परिणाम बघा, लई उडालेत असं. हे रंगपंचमी चालली काय तुझी?
मम्मी, तिला सांगू नको.
ओ.
लहानपणी हे घेऊन खेळायचो.
ए जिग्या, बाबाला वॉशिंग मशीन घेऊन द्याय सांगायचं, मी कंटाळलोय तुमच्या सगळ्यांचे कपडे धुवून धुवून, समजलं?
सांग तिला.
नाही, मी तुला काय,
तू इकडे ये.
मी घेऊन जातो तुला, तू तिकडेच मम्माला विचार.
तुझा जाऊन ये.
तिथं की नाही घराजवळ काम करून दमाय नाही एवढं या पोरगीला दमलोय मी. लय दमी होते, लय दमी होते, शिव्या का देते
जाऊन ये.
तेव्हा.
खुळी आहे म्हणणार सगळेजण तुला.
आता मंडळी संध्याकाळची वेळ आहे. आम्ही म्हणजे घर बांधकाम चालू केल्यापासून, आया भरल्यापासून रोज वात लावण्यासाठी येतोय. तर तशाच पद्धतीनं वात लावण्यासाठी आलेलो आहोत.
चला बाळा.
तर वात विजते, त्यामुळं अशा पद्धतीनं विटांचा कटडा छोटासा केलेला आहे.
पडशीला. आता
धर, त्या साईडला धर, ह्या साईडला धर. हा, चला.
माझ्या खूप छोटे छोट्या
चल तिथनं चल चल.
चला, आम्ही गॅस चालू ठेवून आलोय.
दुसऱ्या.
मग चला, अंधार पडला, चला वर. आ खेळा लागले, दूध घालायचं हाय. <laughs>
तर मंडळी आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि इथून पुढे पण तुम्हाला घराच्या बांधकामाचे व्हिडिओ बघायला आवडणार की नाही हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मंडळी आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. मंडळी पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि बिंदास्त राहा. आणि आजच्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि त्याचबरोबर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की सांगा.